तानाजी तांबले.
टीव्ही उद्योग समूहाचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट धनंजय पाटील यांच्या स्मरणार्थ अभिजित पाटील यांचे बंधू अमर पाटील साहेबांच्या वतीनं माझ्या पाठीवरती थाप म्हणून 1000 रुपयाचे बक्षीस दिलेलं आहे. पाटील साहेब, मी आपला मनपूर्वक आभारी आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांचे बंधू आणि धाराशिव युनिटचे कार्यकारी संचालक यांच्याकडून मला 1000 रुपयाचे बक्षीस आले. मी आपला मनपूर्वक आभारी आहे.
पाडेल तिकडे गेली.
प्लॅटिना गाडी गावातून चोरीला गेलेली आहे, गहाळ झालेली आहे. गाडीचा क्रमांक आहे MH 13 CY 4853. Bapu Shahu Sirsat, Vibhishan Sirsat sir यांना संपर्क करावा. कोणाला सापडले असेल तर त्यांना संपर्क साधायचा आहे.
मधली.
पैलवान आणि वस्तादांना विनंती आहे, गड्याला कुस्ती केल्यानंतर आपले पैलवान त्या पोझिशन मध्ये कुस्ती देत नाहीत, पंचांची तक्रार आहे, त्याची नोंद घ्या. नसेल तर त्या कुस्तीला
शिबारकला काय?
पाय दिला जाईल. शेलार शिंदे, पेटे सम्राट शेलार शिंदे, शेलार. शिवाजी सखाराम सलगर यांच्या वतीनं माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग करण्यासाठी 100 रुपयाचे बक्षीस दिलेलं आहे. मी मनपूर्वक आभारी आहे.
झाली मग झाली तर बंद करा.